हवे गावामध्ये दादा तात्याराम शिंदे हा बत्तीस वर्षाचा तरुण राहतो. त्याचे अजून लग्न झालेले नसून तो ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. शेतीची कामे करण्यासाठी तो आपला ट्रॅक्टर चालवत असून त्यासाठी त्याला अनेकांच्या शेतामध्ये जावे लागते. त्याचे लग्नाचे वय झाले असल्याने घरचे लोक त्याच्यासाठी वधू संशोधन करत होते. खूप प्रयत्न झाले पण त्याचे लग्न काही ठरत नव्हते. ठरलं ठरलं असं व्हायचं आणि त्याचं लग्न मोडायचं. असं का होतंय याची सखोल चौकशी केली असता गावातील लोकांकडे वधू पक्षाकडील मंडळी चौकशीला आली की गावातील लोक त्याच्या लफड्याबद्दल सांगायचे आणि त्याचे लग्न मोडायचे. ही बाब समजल्यावर दादा याने आपल्या लफड्याबद्दल गावात कसे समजले याचा शोध घेण्याचे ठरवले. कारण त्याचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध चालू होते याची कोणालाच कानोकान खबर नव्हती. ते दोघंजण अशा वेळी आणि अशा ठिकाणी भेटायचे की कुणालाच याबाबत समजू नये, कारण ती महिला विवाहित होती. सीमा हे त्या विवाहित महिलेचे नाव होते. आपला ट्रॅक्टर घेऊन एके दिवशी दादा हा एकाच्या शेतात कामासाठी गेला होता. त्या ठिकाणी त्याला सीमा भेटली. ती नाके डोळी चांगली होती, चार चौघामध्ये उठून दिसणारी होती. अविवाहित दादाच्या मनात ती पाहता क्षणीच भरली. त्या ठिकाणी त्याने तिची ओळख करून घेतली. आता तो तिच्या मागावरच राहिला. गावात कुठे भेटली की तो थांबून तिच्याशी बोलत होता. यातून दोघांची ओळख वाढत गेली. दादाला आता ध्यानीमनी स्वप्नी तीच दिसू लागली. एके दिवशी धाडस करून त्याने तिला तिच्याबद्दल असणारी आपल्या मनातील भावना सांगितली. एक तरुण आपल्यावर प्रेम करतो असे समजल्यावर ती लाजली आणि हसत पुढे निघून गेली. सीमा हसत गेल्याचे दिसताच दादाचे धाडस वाढले. दुसऱ्या दिवशी तो तिच्या घरासमोर जाऊन उभा राहिला. तिच्याही ते लक्षात आल्यावर तीही मुद्दामून बाहेर येऊन उभी राहिली. तिला त्याने खुणेनेच कुठेतरी एकांत स्थळी भेटू असे सांगितले. तिनेही त्याला होकार दिला. तो पुढे निघून गेल्यावर सीमाही कामाचे निमित्त काढून त्याच्या मागोमाग गेली. एका शेतात ते दोघे भेटले. त्या ठिकाणी तर कुणीच नव्हते. अशा तऱ्हेने दादा आणि सीमा यांचे प्रेम प्रकरण सुरू झाले. एकमेकांना खुणेनेच इशारे करून ते दोघे एकांत स्थळी भेटत असल्याने आजूबाजूच्या लोकांना शंका येण्याचे कारणच नव्हते. सीमा ही घरच्यांना शेतात कामाला जाते असे सांगून बाहेर पडायची, त्यामुळे तिच्यावर शंका घेतली जात नव्हती. आपले लफडे गुपचूपपणे चालू आहे, मग ते लोकांना कसे काय समजले असे दादाला वाटत होते. डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजराला आपल्याला कोणी पाहत नाही असे वाटत असते, असेच दादाचे पण झाले होते. पण प्रत्यक्षात ही बाब गावातीलच एका मध्यमवयीन महिलेला समजून आली. राजश्री शिवदास बिडवे, वय साठ असे तिचे नाव होते. एके दिवशी खानाखून करून दादा हा सीमाशी बोलत असताना राजश्री बिडवे यांनी पाहिले. याबाबत दादा आणि सीमाला काही खबरच नव्हती. ते दोघे आपल्या धुंदीतच होते. थोड्या वेळाने दादा हा पुढे गेलेला त्याला दिसला. त्यानंतर सीमाही दादा ज्या दिशेने गेला त्या दिशेने गेली. राजश्री यांनी दोघांना त्या ठिकाणी जाताना पाहिले. नक्कीच काहीतरी लफडं आहे असे म्हणत त्याही दबक्या पावलाने त्या दोघांच्या मागोमाग गेल्या असता समोरील दृश्य पाहून त्या गडबडल्या. त्यांनी त्या दोघांनाही नग्न अवस्थेत पाहिले. तशा त्या आल्या पावली मागे आल्या. त्यांना जी शंका होती ती आता खरी ठरली होती. आता त्यांना चुगल्या करायचा एक विषयच मिळाला होता. जेव्हा केव्हा त्या बायकांबरोबर बोलत असत तेव्हा तेव्हा त्या सीमा आणि दादा यांच्या लफड्याबद्दल सांगत. अशा तऱ्हेने गावभर सीमाची आणि दादाची बदनामी झाली होती. त्यामुळे सीमा आता नाराज असलेली दादाला दिसायची. इकडे हे लफडे चालू ठेवून दादा स्वतःसाठी वधू संशोधनही करत होता, पण त्याला वधू काही मिळत नव्हती. आपले विवाहित स्त्रीशी असलेले अनैतिक संबंध आणि त्यातून होणारी बदनामी हेच कारण नवरी न मिळण्याचे आहे हे त्याला समजून आले. जेव्हा गावात त्याने याविषयी एक दोघांना आपल्या अनैतिक संबंधाबद्दल विचारले असता राजश्री बिडवे हिने सगळ्या गावात अनैतिक संबंधाबद्दल सांगितल्याचे त्याला समजून आले. दादा याला राजश्री बिडवेचा राग येऊ लागला. हिचा ठिकाणा लावल्याशिवाय आपले लग्न ठरणार नाही, ही अशीच बदनामी करत सुटणार असे त्याला वाटू लागले. पण करायचे तरी कसे? असे केले तर आपण पोलिसांच्या कचाट्यात सापडणार. पुढे तुरुंग आणि शिक्षा या दोन्हीही त्याला समोर दिसू लागल्या. डोक्यात राजश्री बिडवे याचा काटा काढायचा विचार असायचा, पण तो कसा अंमलात आणायचा याबाबत त्याला काही समजत नव्हते. आणि एके दिवशी राजश्री बिडवे अचानक गायब झाली. दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीसचा दिवस होता. त्या दिवशी कोमल सुधीर कांबळे वय पंचवीस ही राजश्री बिडवे यांची मुलगी करंग पोलीस ठाण्यात आली. तेथील एका पोलीस कर्मचाऱ्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्या केबिनमध्ये कोमल कांबळे यांना नेले. त्या ठिकाणी कोमल कांबळे यांनी कालपासून म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस पासून आवे गावातच राहणारी आपली आई बेपत्ता असल्याची तक्रार दिली. कोमल कांबळे ही राजश्री यांची विवाहित मुलगी असून तीही आवे गावातच राहते. आपल्या आईची विचारपूस करण्यासाठी ती दररोज आईच्या घराकडे फेरफटका मारत होती. पण दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी ती घरी आढळून आली नाही. तेव्हा तिने आणि तिच्या नातेवाईकांनी राजश्री बिडवे यांचा सर्वत्र शोध घेतला, पण ती मिळून न आल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी कोमल कांबळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आली. करकंब पोलिसांनी तिची रीतसर तक्रार नोंदवून घेतली. राजश्री बिडवे यांचा फोटो व वर्णन याचीही माहिती घेतली आणि तपास सुरू झाला. राजश्री बिडवे यांची मिसिंग तक्रार नोंदवून पाच दिवस झाले होते. पोलिसांचा तपास सुरू होता, पण हाती कोणतीच माहिती आली नव्हती. दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसचा दिवस.
गावातील एक शेतकरी सत्यवान कारंडे हे आपल्या शेतात पाणी देण्यासाठी विहिरीवरील मोटर सुरू करण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीतील पाण्यावर एक गादी आणि ब्लँकेट तरंगत असल्याचे दिसून आले. त्यांनी याची माहिती पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटीलांनी घटनास्थळावर येऊन पाहणी केली. संशयास्पद स्थिती आढळून आल्याने पोलीस पाटलांनी याची माहिती करकंब पोलीस ठाण्यात दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर हे आपल्या पथकासह घटनास्थळी आले. त्यांनी गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीतील गादी आणि ब्लँकेट बाहेर काढले. यावेळी त्यांनी कोमल कांबळे यांना बोलावून घेतले आणि ती गादी आणि ब्लँकेट दाखवले असता ते आपल्या आईच्या घरातीलच असल्याचे खात्रीपूर्वक सांगितले. कदाचित राजश्री बिडवे यांचा मृतदेह विहिरीच्या तळाशी गेला असेल असा अंदाज बांधून मृतदेहाचा शोध घेण्यासाठी विहिरीतील पाणी उपसा करण्यात आले, पण मृतदेह काही आढळून आला नाही. त्याच दिवशी म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता गावातील शेतकरी बाळासाहेब कदम हे पिकांना खत टाकत असताना एका ठिकाणी शेत खणून बुजवल्याचे दिसून आले. त्यांनी तेथील माती बाजूला केली असता त्यांना अत्यंत उग्र असा वास येऊ लागला, म्हणून त्यांनी याची माहिती पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटील घटनास्थळी आले आणि त्यांनी खात्री केली. उग्र वास येत असल्याने त्यांनी थोडे खणून पाहिले असता त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह आढळून आला. याची लगेच माहिती करकंब पोलीस ठाण्याला कळवण्यात आली. काही वेळातच सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, हेड कॉन्स्टेबल रमेश जाधव, सुभाष शेंडगे हे दाखल झाले. पोलिसांनी पाहणी केली असता महिलेचा मृतदेह दिसून आला. खड्ड्यातून मृतदेह वर काढण्यात आला. या मृतदेहाचे वर्णन राजश्री बिडवे यांच्याशी मिळते जुळते होते. खात्री करण्यासाठी पोलिसांनी राजश्री बिडवे यांची मुलगी कोमल कांबळे हिला बोलावून घेतले. मृतदेह पाहताच ती रडू लागली. तो मृतदेह राजश्री बिडवे यांचाच होता. गेल्या पाच दिवसापासून ती बेपत्ता होती. ती अशा रीतीने सापडेल असे कोमल हिला वाटले नव्हते. आपल्या आईचा कुणीतरी घात केला असे म्हणत ती रडू लागली. मिसिंग दाखल केलेल्या महिलेचा राजश्री बिडवे यांचा मृतदेह सापडल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांना दिली. त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि तपासाबाबत सूचना दिल्या. राजश्री बिडवे खून प्रकरणी करकंब पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी सुरू केला. गावामध्ये राजश्री बिडवे खून प्रकरणाबाबत चर्चा होत होती. पोलिसांनी आपले खबरे पेरून गावात काय चर्चा होते याबाबत माहिती काढण्यास सुरुवात केली. सोलापूर स्थानिक गुन्हा विभाग पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके, सायबर विभागाचे हेड कॉन्स्टेबल ढिंडोरे यांनी चारही बाजूने तपास सुरू केला. तेव्हा पोलिसांना गावातीलच ट्रॅक्टर ड्रायव्हर दादा उर्फ तात्या तात्याराम शिंदे वय बत्तीस याच्याबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याचा एकंदरीत प्रतिसाद पाहता पोलिसांना शंका येऊ लागली आणि ते ॲक्शन मोडमध्ये आले. त्यानंतर मात्र दादा याने आपला गुन्हा कबूल केला. साहेब, मीच राजश्रीला मारले. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह शेतात पुरला आणि तिची गादी आणि ब्लँकेट विहिरीत टाकून दिली. पोलिसांना अधिक तपास करायचा असल्याने दादा शिंदे याला न्यायालयात उभे केले आणि त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडीत दादा याने आपण राजश्री बिडवे याचा खून केला याबाबत रितसर सांगितले. गावात आपली बदनामी केल्याने राजश्री बिडवे याचा दादा याने खून केला. दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी राजश्री बिडवे ह्या घरी एकट्या झोपल्या असताना त्यांच्या घरात जाऊन दादासो याने त्यांच्या डोक्यात दगड घालून खून केला. नंतर गादी ब्लँकेट सत्यवान कारंडे यांच्या शेतातील विहिरीत फेकून दिले. त्यानंतर बाळासाहेब कदम यांच्या शेतात खड्डा खोदून मृतदेह पुरून टाकला. आपण आता पोलिसांना सापडणार नाही किंवा आपण केलेले कृत्य कोणालाही समजून येणार नाही असे वाटत असताना काही दिवसातच दादा शिंदे याचे कृत्य उघडकीस आले. या प्रकरणाचा तपास चालू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब.